डाव्या विचारसरणीकडून, त्या पुरोगामी कंपूकडून चुकीच्या प्रकारे दाखवला जातो, तो म्हणजे तुकोबारायांचं विद्रोहीकरण. अर्थात तुकोबाराय वैदिक परंपरा मानणारे नव्हते, तर विद्रोही परंपरा मानणारे होते. तुकोबाराय नवीन धर्माची मांडणी केली, तुकोबाराय बंडखोर होते, तुकोबारायांनी धर्माला विरोध केला. अर्थात ज्या प्रकारे देशभरामध्ये संत कबीरांना हिंदू धर्मापासून तोडून, संत कबीर हे हिंदू धर्मविरोधी होते, सर्व धर्म समभाववादी होते, समतावादी मूल्यांचे होते, हिंदू धर्माच्या विरोधात त्यांनी काहीतरी केलं किंवा ते भगवंताची भक्ती नाकारणारे होते, अशा आशयाची मांडणी देशभरात केली. अर्थात त्या प्रयोगामध्ये ते यशस्वी ठरले. अगदी तोच प्रयोग गेली 25-30 वर्ष तुकोबारायांच्या बाबतीमध्ये तुकोबाराय बंडखोर होते, तुकोबाराय धर्मविरोधी होते, तुकोबाराय वेद विरोधी होते, तुकोबाराय ब्राह्मण विरोधी होते. अशा आशयाची मांडणी करून तुकोबाराय आणि धर्म यांचा काहीही संबंध नसून तुकोबाराय नवीन कशाची तरी मांडणी करताना सनातन वैदिक धर्माला विरोध केला, अशा आशयाची मांडणी केली. आता आपण थोडक्यात विचार करू, जर विद्रोही तुकोबाराय होते तर काही लक्षणं विद्रोहाची असतील की विद्रोह म्हणजे काय, तर आपण विद्रोहाची 6 लक्षणांचा आपण विचार करू. पहिलं लक्षण म्हणजे वेद विरोधी असणं, दुसरं लक्षण ब्राह्मण विरोधी असणं, तिसरं लक्षण धर्म विरोधी असणं, चौथं लक्षण पुनर्जन्म, जन्म मृत्यू किंवा एका अर्थाने परत जन्माला येऊ शकत नाही, हा चौथं लक्षण पुनर्जन्म न मानणं, पाचवं लक्षण भगवंताचं अस्तित्व न मानणं म्हणजे नास्तिक असणं, आणि सहावं लक्षण पाप पुण्य न मानणं. या परिप्रेक्ष्यामध्ये तुकोबारायांचा विचार करायचा झाला तर एक एक विचार आपण करू. पहिलं लक्षण काय, तर ब्राह्मण विरोधी असणं. तर मगाशी सांगितलं तुकोबारायांच्या चरित्रामध्ये तुकोबाराय कुठेही ते ब्राह्मणांच्या विरोधामध्ये जात म्हणून आहेत असं कुठेही आपल्याला आढळत नाही. या उपर तुकोबारायांच्या चातक मंडळामध्ये ब्राह्मण समाजातील खूप साऱ्या व्यक्तींचा समावेश आहे. ज्ञानोबारायण ब्राह्मण होते म्हणून तुकोबारायांचा ज्ञानोबारायांना विरोध होता, अशा आशयाचंही उदाहरण आपल्याला कुठे सापडत नाही. ज्ञानेश्वरी विषयी तुकोबारायांना नितांत आदर आहे, ज्ञानोबारायांविषयी तुकोबारायांना नितांत आदर आहे. त्यामुळे तुकोबाराय काय म्हणतात की काय ज्ञानेश्वरी उणे तीही पाठविले धरणे, धरणेकरांना ज्ञानोबा तुम्ही पाठवले की ज्ञानेश्वरीमध्ये काय कमी आहे की धरणेकरी तुम्हाला माझ्याकडे पाठवावं लागतोय बुवा. आणि यासोबतच ज्यावेळेस आपण कीर्तन परंपरेचा विचार करतो, कीर्तन परंपरेचा शेवट तुकोबारायांच्या ज्या अभंगाने होतो, कोणता अभंग आपण काय म्हणतो, बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार म्या आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा. ज्ञानोबारायांना उद्देशून तुकोबाराय या सगळ्या गोष्टीचा समारोप करताना म्हणतात की मला माझं काय चुकलं असं ज्ञानोबाराया तर मला माफ करा. अर्थात इतका आदर भाव तुकोबाराय ज्ञानोबारायांविषयी बाळगतात. पण तुकोबाराय ब्राह्मण विरोधी असतीलच कसे? तुकोबारायांच्या गाथेमध्ये अशी कितीतरी प्रमाण आहे.
की तुकोबाराय त्यामधून ब्राह्मणांचा विरोध नाही तर ब्राह्मणाचा आदर करायला शिकवतात. हे ब्राह्मण विप्र गुरुवर्यांकडून काही घेऊ नये तर आपण त्यांना दिलं पाहिजे, अशा आशयाची मांडणी तुकोबारायांच्या गाथेमध्ये जळी स्थळी काष्टी पाषाणी आपल्याला दिसते. त्यामुळे तुकोबाराय ब्राह्मण विरोधी आहेत असं म्हणणंच मुळात हास्यास्पद आहे. यासोबतच तुकोबाराय काय आहे तर तुकोबाराय धर्मविरोधी आहेत. तुकोबाराय मुळात स्वतःच्या अवतार कार्याची मांडणी करताना म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी, बोलिले जे ऋषी साचे भावे वर्तावया. आम्ही वैकुंठामध्ये वास करतो, जे ऋषीमुनींनी सांगितले ते वर्तणूक करण्यासाठी, ते करण्यासाठी आम्ही आलोय. अर्थात काय काय करण्यासाठी आलोय याचं कारण सांगताना तुकोबाराय अभंगांमधून ठाई ठाई सांगतात. धर्मरक्षा आवयासाठी करणे आटी अम्मासी, वाचा बोलो वेदनीती करू संती केली ते. आम्ही काय करायला आलो? धर्माचं रक्षण करण्यासाठी आलो आणि धर्मरक्षण करण्यासाठी आम्ही कष्ट घेण्यासाठी सिद्ध आहोत. यासोबतच तुकोबाराय म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. नामाचे बीज वाढवण्यासाठी जो संतांचा विचार आहे, जो हिंदू धर्माचा विचार आहे, तो वाढवण्यासाठी, धर्मरक्षण करण्यासाठी आणि अधर्म खंडन करण्यासाठी आम्ही भूतलावरती अवतीर्ण झालोय असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. मग जे धर्माची मांडणी तुकोबाराय करतात, मग तुकोबाराय जर धर्माची मांडणी करत असतील तर तुकोबाराय धर्मविरोधी असतीलच कसे? त्यामुळे मुळात तुकोबारायांना धर्मविरोधी ठरवणं हे सुद्धा चुकीचं आहे. तिसरा विचार तुकोबारायांच्या गाथेतला जो मांडला तो तुकोबाराय हे पाप पुण्य मानत नाही. पुरोगाम्याची विद्रोहाची लक्षण आहे की ते पाप पुण्य मानत नाही, पण तुकोबाराय क्षणोक्षणी पाप पुण्य मानतात. नवे नवे ते पाप पुण्य भगवंताच्या हाती देतात. काय म्हणतात तुकोबाराय? धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. तू धर्माची मूर्ती आहेस भगवंत, आणि पाप पुण्य तुझ्याच हातामध्ये आहे. याही पलीकडे तुकोबाराय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आंधळ पांगुळ त्या अभंगामध्ये काय म्हणतात, पशु काय पाप पुण्य जाणीती उत्तम मध्यम भोग भोगती. आपण मनुष्य आहोत, आपल्याला पाप पुण्य कळालं पाहिजे. पशूंना पाप पुण्य कळत नाही, त्यामुळं ते उत्तम मध्यम भोग भोगत राहतात. त्यामुळे इथं सुद्धा तुकोबाराय पाप पुण्य मानतात. त्याही पुढे जाऊन चौथं लक्षण सांगायचं झालं तर पुनर्जन्मावरती विश्वास नसणं, जन्म मृत्यूचा फेरा न मानणं हे विद्रोहाचं लक्षण आहे. या ठिकाणी सुद्धा विद्रोहाचं लक्षण तुकोबारायांना लागू होत नाही. तुकोबाराय पुनर्जन्म मानतात. त्यामुळे तुकोबाराय म्हणतात लक्ष 84 न चुके फेरा, जी हिंदू धर्माची संकल्पना आहे, 84 लाख योनीमध्ये मनुष्याला परत परत जन्म घ्यावा लागतो आणि त्यानंतर एक वेळा नरदेहाची प्राप्ती होती. त्यामुळे नरदेह हा मोठ्या कष्टाने आला असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. आणि ते सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय नरदेहाचं शाश्वत व्रत सांगताना तुकोबाराय स्वतःला भाग्यवान समजतात की मला तू भगवंता मनुष्य म्हणून जन्माला घातलंय. आणि काय म्हणतात तुकोबाराय, भगवंता तुझी भक्ती आम्हाला कळायला भेटीत का, तर जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. विठ्ठला आम्ही प्रत्येक जन्मामध्ये खूप पुण्य केले आणि मी परत परत जन्माला येतोय आणि जन्माला आल्यानंतर खूप सारं पुण्य केल्यामुळं भगवंता तुझी सेवा करण्याचं भाग्य मला भेटलंय, तू हे भाग्य माझ्या पदरात घातलंय. तेव्हा तुकोबाराय पुनर्जन्म मानतात. त्याची कित्येक उदाहरणं तुकोबारायांच्या गाथेमध्ये आपल्याला सहजगत्या आढळतात. त्याही पुढे जाऊन पाचवा विचार म्हणजे तुकोबाराय नास्तिक आहेत असं ठोसपणे मांडलं जातं. तुकोबारायांची गाथा जरी चांगली, गाथेचा पहिलाच अभंग समचरण दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझी हरिवृत्ती राहू. आपण सगळीकडे कीर्तन याची आपण करत असतो आपल्या सप्त्यामध्ये. पहिलाच परंपरेचा अभंग, या अभंगावरती आपण कीर्तन करतो. तुकोबाराय जर नास्तिक असतील तर तुकोबाराय मानतात कुणाला? समचरण दृष्टी विटेवरी साजरी, ज्याची दृष्टी सम आहे, ज्याचे चरण सम आहे, जो विठुराया विटेवरती उभा आहे त्याच्यावरती माझी वृत्ती राहू असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. तुकोबारायांनी सगुण साकार अशा पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती केली. हे तुकोबारायांच्या गाथेमधून पदोपदी आपल्याला दिसतं. ते विठ्ठलाचं वर्णन करताना जगद्गुरु तुकोबाराय सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, त्या लावण्याचा गाभा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. असा भगवंत जो विटेवरती उभा आहे आणि डोळे मिटलेले, जे चरण समे दृष्टी समे, जो हात कमरेवरती ठेवून उभा आहे, अशा विठुरायाची भक्ती तुकोबाराय करतात. त्यामुळे तुकोबाराय नास्तिक आहेत असं म्हणणंच मुळात चुकीचं आहे. यासोबत असं सुद्धा सांगितलं की तुकोबारायांनी मोक्ष नाकारलाय वगैरे. तुकोबाराय मोक्ष नाकारत नाही, तर तुकोबाराय म्हणतात मोक्ष आम्हा घरी कामारी येत असी, मोक्ष आमच्या घरी आम्ही कामासाठी ठेवला. त्यामुळे मोक्षाची प्राप्ती तुकोबारायांना करणं ही तुकोबारायांची इच्छाच नाहीये. तुकोबारायांना फक्त आणि फक्त भगवंताच्या भक्तीची आस आहे. त्यामुळे तुकोबाराय मोक्ष नाकारतात किंवा मोक्ष मानत नाही अशा आशयाचं सुद्धा काही नाही. आणि सगळ्यात महत्वाचं तुकोबारायांच्या गाथेचं मर्म म्हणजे तुकोबाराय वेद विरोधी आहेत अशा आशयाची मांडणी करणं. तुकोबारायांच्या अभ्यासाच्या अंगांचा ज्यावेळेस आपण विचार करू त्यावेळेस तुकोबाराय स्वतः सांगतात स्वतःच्या चरित्रपर अभंगामध्ये, काही पाठ केली संतांची उत्तरे विश्वासे आदरे करून या. म्हणजे माझ्या अभ्यासाचे अंग तुकोबाराय सांगतात, मी संतांची उत्तरं संतांची अभंग पाठ केले, त्यामुळे त्यामध्ये ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानोबारायांचा अभंगाचा गाथा आहे, नामदेवरायांचा अभंगाचा गाथा आहे, एकनाथी भागवत आहे, यासोबतच एकनाथ महाराजांचा गाथा आहे, एकनाथ महाराजांचं भावार्थ रामायण आहे, संत कबीरांचे अभंग आहे, हे सगळ्यासोबतच भगवद्गीता, चारी वेद, 6 शास्त्र, 18 पुराण ही सुद्धा तुकोबारायांच्या अभंगाच्या अभ्यासाची अंग आहे. आणि त्याचंच उदाहरण प्रत्यय म्हणजे तुकोबाराय पुढे म्हणतात, पाहिली पुराणे धुंडाळली दर्शने. विचार करा, आपण कोणती गोष्ट पाहतो, आपल्याला माहिती आहे एखाद्या पुस्तकावरती पान नंबर फलाना फलानावरती एखादी गोष्ट लिहिता आपण ती पटकन पाहतो. हे पाहणं झालं. धुंडाळणं म्हणजे धुंडाळा घेणं. एका अर्थाने एखादी गोष्ट आपल्याला सापडत नाही तेव्हा ती आपण खालून वरून चाळून काढतो, त्याला म्हणतात धुंडाळणे. जेवढं तुकोबारायांनी पुराण आणि दर्शनांचा अभ्यास केलाय म्हणून तुकोबाराय म्हणतात पाहिली पुराणे धुंडाळली दर्शने. आणि त्यामुळे तुकोबारायांचा अभंगाचा गाथा हा 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण यासोबतच गीता आणि भागवत या मूळ हिंदू धर्माच्या पंचपदीचं सार आहे. त्यासोबतच संतांच्या अभंग तुकोबारायांनी पदोपदी अभ्यास पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला गाथेमध्ये वापरले सापडतात. त्यामुळे तुकोबारायच म्हणतात वेदांचा तो अर्थ अम्मासीचा ठावा येरांनी व्हावा भार माथा. याचा अर्थ तुकोबारायांनी वेदांचा अभ्यास केलाय, वेदांची त्यांना जाण आहे. त्यामुळे तुकोबाराय म्हणत असावे. काय म्हणतात तुकोबाराय? वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची साधला, विठोबासी शरण जावे निजनिष्ठा नाम गावे. वेद शास्त्र पुराणाचा जर सार काय असेल तर तो फक्त आणि फक्त विठ्ठलाचं दर्शन असेल, विठ्ठलाची भक्ती असेल किंवा विठ्ठलाचं नामस्मरण आहे. त्यामुळे तुकोबाराय वेद मानत नाही हेच म्हणणं मुळात चेष्टा आहे. यासोबतच तुकोबाराय जे वेदाचे विरोधी आहेत त्याचं काळं तोंड लोकांमध्ये पडावं असं म्हणतात, आणि जो वेद बाह्य बोलतोय तो एका प्रकारे श्वान आहे असंच तुकोबाराय अभंगाच्या गाथेमध्ये पदोपद सांगतात. ते काय म्हणतात तुकोबाराय? वेद बाह्य लंड बोजो जो बोले पाषांड त्याचे काळे तोंड संतांमध्ये. जो वेद बाह्य बोलतोय त्याचं तोंड काळं व्हायला पाहिजे. किंवा तुकोबाराय म्हणतात मातेची जो थाने पुडी, जो मातेची थानं फोडतो आणि त्याला तर दुधाचा लाभ होणार आहे का? जरूर तुकोबाराय म्हणतात अशाच प्रकारे वेदाचा तिरस्कार करून करणं म्हणजे आपल्या आईच्या स्तनाचा दुधाचा लाभ घेऊन पालन पोषण झाल्यानंतर त्या आईची स्थानं पडण्यासारखे. जर तुकोबाराय एवढ्या स्पष्टपणे वेद निंदा करणाऱ्यांची जर झाडाझडती घेत असतील तर तुकोबाराय वेद विरोधी आहेत असं म्हणणं कितपत योग्य आहे? तुकोबारायांच्या अभ्यासाची अंगच मुळात मी जी पंचसूत्र सांगितली ती गीता, भागवत, वेद, शास्त्र आणि पुराण आहेत ज्याच्या आधारावरती तुकोबारायांची गाथा आधारलेली आहे. या सगळ्यांचा अभ्यास तुकोबारायांनी केलाय. त्यामुळे तुकोबाराय वेद विरोधी आहेत असं म्हणणं मुळात चुकीचं आहे. त्यामुळे जे 6 प्रमाण मी तुम्हाला सांगितली त्यातलं पहिलं वेद विरोधी असणं, दुसरं ब्राह्मण विरोधी, तिसरं धर्म विरोधी, चौथं पाप पुण्य न मानणं, पाचवं पुनर्जन्म न मानणं आणि सहावं आस्तिक नसणं अर्थात नास्तिक असणं. या साही गोष्टींमध्ये तुकोबाराय विद्रोही नाही तर सनातन वैदिक हिंदू धर्माचे वाहक दिसतात. तुकोबाराय वेद विरोधी नाही तर वेद प्रामाण्य मानणारे, शास्त्र परामान्य मानणारे, पुराणांना मानणारे, त्यांचा अभ्यास करणारे, गीता भागवताचं चिंतन करून आपल्या अभंगांमध्ये त्याचं प्रकटीकरण करणारे आहेत. त्यामुळे तुकोबाराय वेद विरोधी नाहीत. दुसरं, तुकोबाराय ब्राह्मण विरोधी नाहीत, तर ब्राह्मणांना मानणारे, पण ते सुद्धा जातीय अशा चष्म्यामध्ये न पाहता तुकोबाराय ब्राह्मण विरोधी नाहीत. तिसरं, तुकोबाराय हे धर्मविरोधी नाहीत, तर धर्म मानणारे आहेत. चौथं, तुकोबाराय पाप पुण्य मानणारे आहेत. पाचवं, तुकोबाराय पुनर्जन्माची हिंदू धर्माची संकल्पना मांडतात, जी भागवतामध्ये गीतेमध्ये आलेली आहे. सहावं, तुकोबाराय हे नास्तिक नसून आस्तिक आहेत आणि त्यांचं आराध्य हा पंढरीचा पांडुरंग आहे. हे तुकोबारायांच्या गाथेमधून आपल्याला प्रत्येक अभंगामध्ये प्रकट होताना दिसतं.